हॅलो, आपण पहिल्या फेरीतील पाचवा सामना अनुभवतो. गजानन संघर्ष केळशी विरुद्ध दुर्गादेवी मुरुड. चालू सामन्याचा नाणेफेकीचा कौल गेला गजानन संघर्ष केळशी संघाच्या बाजूने आणि प्रथम चढाई करण्याचा निर्णय घेतला गेला. राज पवार या खेळाडूला आपण बघतोय. जिमी या खेळाडूला बाद करण्यात राज आठ गुणांची कमाई असा रेकॉर्ड आहे. आणि आज अशा प्रत्येक खेळाडूने परिधान केलेला आपण गणवेश बघतोय. त्याचा स्पॉन्सर देखील राज आणि अथर्व हे दोन खेळाडू आहेत. नक्कीच दोघांचे त्यांचे बंधू पिंट्या आंबेकर, दापोलीचा स्टार आविष्कार, दापोलीचा स्टार आविष्कार यावेळेला आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. जर्सी नंबर सेव्हन रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय. दुर्गादेवी मुरुड संघाचा नऊ नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. यापुढे होणारा सामना असेल पहिल्या सामन्यामध्ये विजयी ठरलेला केकेडी दापोली तसेच दुसऱ्या सामन्यामध्ये विजयी ठरलेला चंडिका दाभोळ. यापुढे होणारा सामना केकेडी दापोली विरुद्ध चंडिका दाभोळ. दोन्ही
मी विनंती करेन त्यांना की त्यांनी रंगमंचावरती यावं.
चल तू भेटून ये.
हॅलो.
हॅलो.
दिनांक सात दोन हजार पंचवीस रोजी श्री दत्त क्रीडा मंडळ लाडघर यांच्यातर्फे एक दिवसीय जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेची जिल्हास्तरीय भव्य अशा कबड्डी स्पर्धांचा आस्वाद घेण्यासाठी आपण सर्वांनी लाडघर येथे उपस्थिती दर्शवायची आहे. आमचे परममित्र आणि त्याचप्रमाणे राज्यपंच दादूजी तोडणकर यांचा आपल्या सर्वांसाठी हा एक आनंद. क्रीडांगणाकडे आविष्कार साळवी या खेळाडूला आपण बघतोय, जो समोर चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये खेळी सजवण्याचा प्रयत्न करतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा घेऊन एका यशस्वी गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी आठ नंबर असे प्रदान केला चढाई बट्टू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. चालू सामन्याचं गुणफलक पाच एक या गुणावरती आपल्याला पाहायला मिळतो. पाच गुणांवरती गजानन संघर्ष केळशी, एका गुणावरती दुर्गादेवी मुरुड. प्रत्युत्तरासाठी जिमी या खेळाडूला आपण बघतोय. सिद्धेश गौरत गजानन संघर्ष केळशी संघाचा तीन नंबरची असे परिधान केलेला एक अष्टपैलू खेळाडू आहे. रेड मशीन ऑफ गजानन संघर्ष केळशी संघ नक्कीच त्याच्याकडे बघितलं जातं गजानन संघर्षच्या माध्यमातून. तर तर गजानन संघर्ष केळशी या संघाच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण अनेक खेळाडूंचा विचार करत असतो त्यावेळेला एक नाव आपण विसरू शकत नाही, ते म्हणजे सर शैलेश सावंत, ज्या खेळाडूने
तालुकास्तरीय नाही, जिल्हास्तरीय नाही, राज्यस्तरीय नाही, तर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॅच खेळल्या आणि त्यांचं प्रतिनिधित्व केलं, त्यांचं नेतृत्व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन संघर्ष केळशी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय गजानन संघर्ष केळशी संघाचा आविष्कार. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय राज पवार आणि यावेळेला मात्र Raj Pawar multi point raid करताना आपल्याला पाहायला मिळतोय. बघूया किती गुणांची कमाई, पंच आकाशाच्या दिशेने किती बोटं उंचवत आहेत. तर मल्टी पॉईंट सुपर रेड, तीन गुणांची कमाई राजच्या माध्यमातून. सामन्याचं गुणफलक आपल्याला इथे मात्र हलताना नक्कीच पाहायला मिळेल. चार गुणांवरती जाऊन पोहोचेल दुर्गादेवी मुरुडचा संघ. पुन्हा एकदा आविष्कार, अत्यंत महत्वाची चढाई आविष्कारच्या माध्यमातून पाहायला मिळते. गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न असफल ठरतोय. रिकाम्या आता एका यशस्वी गुणाची कमाई करून आविष्कार आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी वारंवार चढाई करताना यावेळेला आपल्याला पाहायला मिळतोय राज पवार. पुन्हा एकदा आपण जिमीला बघतोय. प्रणय सावंत यावेळेला पकड फसते आणि नक्कीच लागतंय. दोन गुणांची कमाई करून जिमी आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. वारंवार चढाई करताना सिद्धेश गौरव उर्फ जिमी या खेळाडूला आपण बघतोय. गजानन संघर्ष केळशी संघाचा हुकमी एक काय आणि यावेळेला मात्र सुपर टॅकल ऑन आहे. जर सिद्धेशला पकड होते तर नक्कीच दोन गुणांची भर पडेल दुर्गादेवी मुरुड संघाच्या खात्यामध्ये. इशारा होते do or die raid. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. समोर सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे. समोरच्या खेळाडूला स्पर्श केला गेलाय, कॉर्नरला टिपलं गेलंय. एका यशस्वी गुणाची कमाई करून आविष्कार साळवी. समोर चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये खेळ चालवताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आपल्या उंच आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा करून घेणारा खेळाडू आहे. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा राज पवार या खेळाडूला आपण बघतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा आविष्कार या खेळाडूला बघतोय. चालू असलेला सामना आपण हा गजानन संघर्ष केळशी आणि दुर्गादेवी मुरुड असं तर बघतोय, पण एका बाजूने जर आपण विचार करतो तर राज पवार आणि आविष्कार साळवी असा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. लॉबीचा वापर केला गेला, एका यशस्वी गुणाची कमाई करून आविष्कार आपल्या अत्यंत शांत आणि संयमी खेळीचा पवित्रा आजमावला जातोय. चालू सामन्याचं गुणफलक आहे सतरा सात. सतरा गुणांवरती गजानन संघर्ष केळशी आणि सात गुणांवरती दुर्गादेवी मुरुड. दहा गुणांची आघाडी आपल्याला पाहायला मिळते ती गजानन संघर्ष केळशी संघाकडे. बझरची टिकटिक चालू होतीये, वेळेचा परिपूर्णतेने वापर. संघाचा एक अष्टपैलू खेळाडू राज पवार बजर वाजतोय. तिसऱ्या चढाईची इशारत होते. यावेळेला राजला रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. फार महत्वाची जबाबदारी आजच्या खांद्यावरती असलेली आपल्याला पाहायला मिळते. एकतर बोनस गुण मिळवायचा अथवा समोरच्या खेळाडूला स्पर्श करायचा आहे. आणि राज हा मल्टी पॉईंट रेडसाठी जाणला जातो. बघूया यावेळेला कोणत्या एका यशस्वी गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. दरम्यान सामना मध्यंतरासाठी थांबतोय. पाहूया मध्यंतर रसिकांना दाखवायची आहे. एक असा खेळाडू ज्याने संपूर्ण दापोली तालुक्याचं नाव रत्नागिरी जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महा आंबेकर याला देखील विनंती करतो की पिंट्या तू देखील मैदानामध्ये उपस्थित असल्याची आपली ओळख करून दाखवायची आहे. दोन रत्न
कौस तसेच संतोष काका गुहागरकर, सोहमजी गुहागरकर, राकेशजी काका, तुम्ही जरी मला बघू शकत नसलात तरी मी तुम्हाला बघतोय. संतोष काका गुहागरकर, राकेश दादा गुहागरकर, सोहम दादा गुहागरकर, तिघांना पण विनंती करतो.
जाऊया आता पुन्हा एकदा क्रीडांगणाकडे. दुर्गादेवी मुरुड संघाचा प्रणय सावंत या खेळाडूला आपण बघतो. समोर तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे. सुपर टॅकल ऑन असताना चढाईपट्टू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. बंटी आंबेकर, पिंट्या आंबेकर दोन्ही बंधू मैदानामध्ये खेळत आहेत. चढाईसाठी सज्ज होतोय. अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला पिंट्या.
कबड्डीचा मास्टर माइंड म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. कोणत्या वेळी कोणता डिसिजन घेतला पाहिजे आणि कोणत्या खेळाडूला कोणत्या प्रकारे चुकवता येईल हे देखील त्याच्याकडे एक आगळं वेगळं कौशल्य असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. जितका शांत आणि संयमी खेळ आपण गजानन संघर्ष केळशी संघाचा बघितलेला आहे, तितकाच आक्रमक खेळ देखील आपल्याला गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून अनेक वेळा पाहायला मिळतो. पुन्हा एकदा रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे. शटू ठोकला गेला, लॉबीचा वापर केला गेलाय, अर्थातच समोरच्या खेळाडूला स्पर्श केला गेलाय. आता मात्र ऑल आउटच्या उंबरठ्यावरती गजानन संघर्ष केळशी असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. राज पवार मैदानामध्ये कमबॅक करतोय. चेहऱ्यावरती गोड स्माईल राजच्या यावेळेला आपल्याला पाहायला मिळतंय. नवीन किट आहे, स्वतः आपण आपल्या संघाला दिलेला आहे आणि त्याच किटमध्ये खेळण्याचा आनंद काहीतरी वेगळा असतो. आणि त्यात जर समोर गजानन संघर्ष सारखा जर बलाढ्य संघ असेल आणि तो ऑल आउटच्या उंबरठ्यावरती असेल तर यापेक्षा सुवर्ण संधी काय? नक्कीच समोरच्या संघाला पराभूत करण्यापेक्षा एका मोठ्या संघाला आपण मात देणं, त्या संघाच्या सोबत आपण खेळणं, याच्यापेक्षा दुसरं सुख काय? पुन्हा एकदा प्रणय सावंत वेगावरती स्वार होण्यासाठी सज्ज होतोय. दोन बंधू मैदानामध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतात. एका बाजूला बंटी आंबेकर, दुसऱ्या बाजूला पिंट्या आंबेकर. बघूया, सुपर टॅकल देखील ऑन आहे. जर प्रणयला पकड होते तर दोन गुणांची भर पडेल ती गजानन संघर्ष केळशी संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय पिंट्या आंबेकर. एका यशस्वी गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा तेरा नंबर जर्सी परिधान केलेला राज पवार या खेळाडूला आपण बघतोय. समोर तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे. सुपर टॅकल देखील यावेळेला ऑन आहे. रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. बोनस गुण मिळणार नाहीये, चढाई खोलवर करावी लागते. रेडर सेल्फ आउट होताना आपल्याला पाहायला मिळाला. राजला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल. दोन महत्वाचे चढाईपटू दुर्गादेवी मुरुड संघाचे बॅकलाईनच्या बाहेर असले आपल्याला पाहायला मिळतात. चालू सामन्याचे गुणफलक आहे बारा बावीस, दहा गुणांची आघाडी गजानन संघर्ष केळशी संघाकडे. बारा तेवीस. यापुढे होणारा सामना असेल केकेडी दापोली विरुद्ध चंडिका दाभोळ. उपउपांत्य फेरीचा पहिला सामना आपल्याला अनुभवायचा आहे. क्वार्टर फायनल चंडिका दाभोळ विरुद्ध केकेडी दापोली, दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
एक नंबर जर्सी प्रदान केलेला गजानन संघर्ष केळशी संघाचा चढाईपट्टू चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. वेळेचा परिपूर्ण नंबर जर्सी परिधान केलेला अथर्व. चेंडू ठोकला जातोय, दावा केला जातोय.
हॅलो,
बघूया पंचांचा डिसिजन काय येणार.
प्रसादजी पाटेकर हे देखील येथे उपस्थित आहेत, त्यांना देखील विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यायचं आहे. प्रसादजी पाटेकर, प्रसादजी पाटेकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यायचं आहे. आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणाकडे. पिंट्या आंबेकर या खेळाडूला आपण बघतोय. एका यशस्वी गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. जाऊयात पुन्हा एकदा क्रीडांगणाकडे. दरम्यान आविष्कार साळवी या खेळाडूला आपण बघतोय. सात नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू आहे. अत्यंत शांत आणि संयमी खेळीचा पवित्रा आजमावला जातोय गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून. समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स दुर्गादेवी मुरुड संघाचा पार करतोय. रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न. एका यशस्वी गुणाची कमाई. बाद दिलं गेलं होतं. पुन्हा एकदा राज पवार या खेळाडूला आपण बघतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा आविष्कार साळवी, दापोलीचा स्टार आविष्कार निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर पाच खेळाडूंचं क्षेत्ररक्षण दृष्टीस पडतंय.
पहिला सामना आपल्याला अनुभवायचा आहे, चंडिका दाभोळ विरुद्ध केकेडी दापोली. तेरा नंबर जर्सी प्रदान केलेला राज या खेळाडूला आपण बघतोय. उद्याच्या सत्रामध्ये देखील आपल्याला महत्वाच्या टीमला खेळताना इथे बघायचंय. पैकी श्रीमादेवी सालदुरे विरुद्ध खेमराज हरणे पहिला सामना अनुभवायचा आहे. दुसरा सामना असेल श्री साई वणंद विरुद्ध महालक्ष्मी जालगा. तिसरा सामना असेल श्री सीमामाता सालदुरे विरुद्ध केशव स्मृती कोलथरे. तीन गुणांची कमाई करून चढाईपटू आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. बजर वाजतोय. तिसऱ्या चढाईची शरद होतीये. Do or die Raj Pawar या खेळाडूला आपण बघतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर सात खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण गजानन संघर्ष केळशी संघाचं. सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण बॅकलाईनच्या बाहेर बसून घ्यायचंय. एका यशस्वी गुणाची कमाई करून राज पवार आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. सामन्याचे गुणफलक पंधरा एकोणतीस. पंधरा गुणांवरती दुर्गादेवी मुरुड, एकोणतीस गुणांवरती गजानन संघर्ष केळशीचा संघ आपल्याला. पुन्हा एकदा जाऊया आपण क्रीडांगणाकडे. दरम्यान जिमी या खेळाडूला आपण बघतोय. गजानन संघर्ष केळशी संघाचा अष्टपैलू खेळाडू आणि यावेळेला मात्र जिमीला पकडण्याचा प्रयत्न असफल ठरतोय. एका यशस्वी गुणाची कमाई गजानन संघर्ष केळशी संघाच्या खात्यात. राज पवार पुन्हा एकदा सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये खेळण्यासाठी सज्ज होतोय. यापुढे होणारा सामना असेल केकेडी दापोली विरुद्ध चंडिका दाभोळ. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा पुकार. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा दावा घ्यायचा आहे. केकेडी दापोली आणि चंडिका दाभोळ. सामना संपायला शेवटची चार मिनिटे असल्याचा पंचांचा इशारा येतोय आणि पुन्हा एकदा चढाईसाठी आपल्याला जिमी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. समोर दोन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे. सुपर टॅकल देखील यावेळेला ऑन आहे. जर जिमीला पकड होते तर दोन गुणांची भर पडेल दुर्गादेवी मुरुड संघाच्या खात्यामध्ये आणि डबल थावडी यावेळेला सक्सेस होईल का बघूया. जिमीचा चाललेला संघर्ष मी मध्यरेषेपर्यंत पोहोचू शकेल का? आणि of course two plus two is equal to four point. Gajanan Sangharsh Kelshi संघाच्या खात्यामध्ये चार गुणांची भर पडतीये. दुर्गादेवी मुरुड या
प्रणयजी धाडवे, सन्माननीय प्रणयजी धाडवे मुरडी यांना देखील विनंती आहे, त्यांनी देखील रंगमंचावरती यायचं आहे. आपल्या बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रणयजी धाडवे.
सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. गजानन संघर्ष केळशी संघाच्या नवीन खेळाडूंना संधी दिली जाते. दुर्गादेवी मुरुड संघाचा सात खेळाडूंचा डिफेन्स रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न अनसक्सेसफुल. आणि यावेळेला मात्र बजर तिसऱ्या चढाई इशारत होते, do or direct. तिसरी चढाई आपल्याला पाहायला मिळते. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स आणि यावेळेला मात्र आपण प्रणय सामंत या खेळाडूला बघतोय, निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. दोन्ही संघांना एक एक गुणांची कमाई होईल. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं असल्याचा सामन्याचा सरपंच समीरजी शेवडे इशारा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. समीरजी शेवडे यांचा सरपंचगिरीचा मला वाटतं हा आज बाराशे त्रेपन्नावा सामना आहे. यापुढे होणारा सामना असेल केकेडी दापोली विरुद्ध चंडिका दाभोळ. खेळण्याच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण
ते जीवन त्यांना बघून ये दोघांना, के के डी आणि चंडिका त्यांना घेऊन ये, तर राहतील कुठं तरी ते. ओके.
सामन्यातील शेवटचं मिनिट आणि अर्थातच या सामन्यातील विजयाचं पारडं आपल्याला झुकलेलं पाहायला मिळतंय ते गजानन संघर्ष केळशी संघाच्या बाजूने. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते प्रणयच्या माध्यमातून आणि कदाचित आता होणारी रेड ही शेवटची या सामन्यातील चढाई ठरू शकते. बघूया पंचांचा निर्णय काय येणार. गजानन संघर्ष केळशी संघाचा बारा नंबर असे परिधान केला चढाईपटू चढाईचा मार मात्र आपल्याला पाहायला मिळतोय आणि यशस्वी पकड होते दुर्गादेवी मुरुड संघाच्या माध्यमातून. पंचांची शिट्टी वाजते, सामना संपतोय आणि या सामन्यामध्ये विजयी ठरतोय गजानन संघर्ष केळशीचा संघ. दुर्गादेवी मुरुड संघाच्या कर्णधाराला विनंती असेल की त्यांनी आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी व्यासपीठाकडे यायचं आहे. दुर्गादेवी मुरुड या संघाचे कर्णधार राज पवार आपल्याला विनंती आहे की आपण सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी व्यासपीठाकडे यायचं आहे. केकेडी दापोली आणि चंडिका दाभोळ आपण त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
एका प्रतिनिधीने येऊन.